राजेंद्रनगरसारख्या झोपडपट्टीत वाढलेल्या तरुणानं चांगलं शिक्षण घेत एका खाजगी बँकेत वसुली अधिकारी पदापर्यंत मजल मारली. घरची परिस्थिती बदलण्यासाठी त्यानं अपार कष्ट उपसले, पण नियतीच्या मनात मात्र काही औरच होतं. फुटबॉल वेडापायी या तरुणाचा आज बळी गेला. महेश कांबळे हा आज सहकारी तरुणांसोबत कात्यायनी इथल्या टर्फ मैदानावर फुटबॉल खेळत होता. अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. रुग्णालयात दाखवलं, तसंच तो घरी आला. काही वेळानं पुन्हा त्याला हृदयविकाराचा झटका आला. मित्रमंडळींनी त्याला रुग्णालयात दाखल केलं, तोवर त्याची प्राणज्योत मालवली होती. त्यामुळं त्याच्या कुटुंबियासह मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली आहे. Kolhapur आतील राजेंद्रनगर इथल्या झोपडपट्टीत महेश कांबळे हा कुटुंबियासह राहत होता. लग्नानंतर तो निर्माण चौकात पत्नीसह राहत होता. शिक्षण घेऊन महेश कांबळे हा एका खाजगी फायनान्स कंपनीत वसुली अधिकारी म्हणून कार्यरत होता. मित्रमंडळींना मदत करणं, सामाजिक उपक्रमात पुढाकार घेणं आणि फुटबॉल खेळणं ही त्याची आवड होती. आज मित्रांसह तो कात्यायनीजवळच्या टर्फवर दुपारी बारा वाजता फुटबॉल खेळण्यासाठी गेला होता. दोन सामने खेळल्यानंतर एक वाजण्याच्या सुमारास त्याला अस्वस्थ वाटू लागलं. त्यानंतर मित्रांनी त्याला संभाजीनगर परिसरातील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. प्राथमिक तपासणीनंतर त्यानं थेट उपचाराला नकार देत घर गाठलं. इथंच त्याची चूक नडली. घरी विश्रांती घेत असतानाच अवघ्या दहा मिनिटात त्याला हृदयविकाराचा तीव्र धक्का बसला. नातेवाईक मित्रमंडळींनी त्याला कदमवाडी इथल्या रुग्णालयात दाखल केलं, पण त्यापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर त्याचं कुटुंबीय आणि मित्रमंडळींवर जणू आभाळच कोसळलंय. अवघ्या काही वेळातच तरुणाचा हृदयविकारानं बळी गेल्यानं हळहळ व्यक्त होतीये.